ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिन्ही देवांची अनंत शक्ती एकवटली आणि त्याच क्षणी एक दिव्य प्रकाश पृथ्वीवर उतरला. त्या प्रकाशात प्रकट झाले ते म्हणजे अवतारी पुरुष आद्यगुरू श्री दत्तात्रेय महाराज. त्या क्षणी आकाश, पृथ्वी आणि पाताळ सगळीकडे एकच तेज पसरलं होतं, कारण स्वतः त्रिदेवांनी धारण केलेला हा अवतार होता. तर बांधवांनो, आपण जेव्हा कोणत्याही दत्तात्रय मंदिरात प्रवेश करतो, नतमस्तक होतो, तेव्हा आपल्या नजरेसमोर उभी राहते ती त्यांच्या मूर्तीची एक विलक्षण प्रतिमा. तीन तेजस्वी मुख, सहा दिव्य हात, चार स्वान आणि त्यांच्याकडे प्रेमाने पाहणारी एक पवित्र गाय. पण ही सर्व चिन्हे म्हणजे नेमके काय आणि त्यामागील गूढ नक्की काय आहे? या सर्व तुमच्या प्रश्नांची उत्तरं शांत आणि भावपूर्ण पद्धतीने आज आपण समजून घेणार आहोत आणि म्हणूनच व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. xstory world या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तुम्ही जर अजूनही xstory world या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. मित्रांनो, म्हणतात ना, जिथे त्रिदेवांची एकत्र ऊर्जा प्रकटते तिथे ज्ञानाची प्रभा जन्म घेते. दत्तात्रय महाराज हे फक्त देव नाहीत, ते जगाचा अनुभव आहेत. त्यांनी संपूर्ण सृष्टीचं रक्षण केलं. मानव, प्राणी, निसर्ग, देवता सर्वांचे ते आधार आहेत. त्यांना आद्यगुरू असंही म्हटलं जातं, कारण जगातील प्रत्येक ज्ञानाच्या परंपरेचा उगम त्यांच्या चरणांमध्ये आहे. जो गुरूंचा गुरु आहे तो म्हणजे श्री दत्तात्रय. मूर्तीवर दिसरा दिसणारी तीन मुख म्हणजेच वेगवेगळ्या शक्तींचं प्रतीक आहे. पहिलं मुख शांत, निर्मळ, सृजनाचे स्तोत्र असलेल्या ब्रह्मदेवाची ऊर्जा. दुसरं मुख म्हणजे संरक्षण, पालन आणि धर्मनिष्ठा यांची ओळख असलेल्या विष्णूची. आणि तिसरं मुख म्हणजे संहार, परिवर्तन आणि अध्यात्माच्या उच्चतम टप्प्याचं प्रतिनिधित्व करणाऱ्या महेशाचं. ही तीन मुख प्रत्येक देवांची प्रतीकं नाहीत, ती आपापल्या मन, बुद्धी आणि आत्म्याचा समतोल राखण्याचं शिक्षण देतात. दत्तात्रय महाराजांचे सहा हात ही केवळ अलंकारिक कल्पना नसून ती ती त्रिदेवांच्या संपूर्ण शक्तीचे स्वरूप सांगतात. ब्रह्मदेवाच्या हातातील माळा आणि कमंडलू हे तपस्या, सत्य, निरीश्वरतेचं सूचक आहे.
विष्णूंच्या हातातील शंख आणि चक्र हे धर्म, संरक्षण आणि विश्वव्यवस्थेचं प्रतीक आहे. महेशाच्या हातातील त्रिशूल आणि डमरू हे जीवनातील दुःख, वेदना दूर करण्याची आणि अंतर्मनामध्ये जागृती निर्माण करण्याची शक्ती दर्शवतात. ही सर्व अस्त्रे आपल्याला काय सांगतात की भक्ती, ज्ञान, तपस्या आणि धर्म या सर्वांचा संगम झाला की मनुष्याचे जीवन खऱ्या अर्थाने समृद्ध होते. दत्तात्रेय महाराजांचे स्वरूप विष्णूसारखे मानले जात असले तरी त्यांच्या अंगावर दिसणारी विभूती, व्याघ्रचर्म, खडावा आणि जटाभार हे त्यांच्या दिगंबर अवधूत रूपाचं प्रतीक आहे. हा स्वरूप आपल्याला शिकवतं की जगातील सर्व काही क्षणभंगूर आहे, जे टिकतं ते म्हणजेच आत्मज्ञान. दत्तात्रेय महाराजांच्या जवळ दिसणारी गाय म्हणजे माया आणि पृथ्वीचे स्वरूप. गाय मानवाला भौतिक, मानसिक आणि आध्यात्मिक पोषण देते, म्हणून ती शक्तिसंपन्न मातृरूप आहे. चार श्वान म्हणजेच चार वेद, ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद. ही श्वान म्हणजे दैविक ज्ञानाचे रक्षक आहेत. जिथे दत्तात्रेय असतात तिथे ज्ञानाची नदी स्वतः वाहू लागते. जगात कोणतंही संकट असो, मन, घर, कुटुंब, व्यवसाय किंवा आरोग्य, दत्तात्रेय महाराजांकडे विश्वासाने केलेला नामजप अचूक फल देतो. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा मंत्र जेव्हा आपण मनापासून जपला जातो तेव्हा मनातील अंधार हा नाहीसा होतो आणि मार्ग आपोआप प्रकाशमान होतात. एकदा एका महाभयंकर राक्षस तिन्ही लोकांवर राज्य करत होता, म्हणजेच पाताळ, पृथ्वी आणि स्वर्ग यांवर तो विजय मिळवतो. तेव्हा सर्व देव घाबरतात. ते दत्तात्रय महाराजांकडे धाव घेतात आणि म्हणतात, gurudev आम्हाला रक्षण द्या. आणि मग दत्तात्रय महाराज शांतपणे त्या राक्षसाकडे नजर टाकतात. फक्त एक दृष्टिक्षेप आणि राक्षसांची संपूर्ण शक्ती एका क्षणात नष्ट होते. ही कथा सांगते की दैवी शक्तीचा एक क्षणही संपूर्ण विश्व बदलू शकतो. तर मित्रांनो, जीवनात कितीही संकट आली तरी आपला एकदा दत्तात्रय महाराजांच्या पायाशी नतमस्तक व्हा, नम्रतेने, श्रद्धेने आणि भक्तीने. कारण जिथे विश्वास आहे तिथे दत्तगुरू स्वतः कृपा करतात. मित्रांनो, जरी माहिती आवडली असेल तर xstory world या यूट्यूब चॅनलला नक्की लाईक करा आणि पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये नक्की लिहा श्री gurudev datta. भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.